बाल्या लोटू. बाकीचे पुढे गेली, मला झाला उशीर ना. हो चल.
भाकरी नाही.
चल.
भाकरी नाही बाबू, त्याला वाटतं कसं भाकरी आहे.
कोण आहे येतोय कसऱ्या?
नाही, सगळे गेले कसऱ्या कसऱ्या.
चला.
तो हे.
आता आपण जायचा भुर्री.
छत्री घेतली छत्री?
छत्री नाही घेतली.
आता उशीर भाव लगेच उशीर मोबाईल भिजेल ना.
तू आण मग.
वहिनी ते सांगते आहे बघ.
वहिनी सांगतो थांब.
प्रीतम.
What?
Pritam.
वातावरण बघा किती छान छान.
पप्पाची छत्री आहे ना.
हा, रामकृष्ण हरी. हाय बापांकडं.
आणली नाही, आणली नाही.
आहे आहे. बघा वातावरण. ए बल शेपूट मारशील. चाल लोटी ये, चल तू ये बालू. ए थोडा रक्षुमा खाऊन बघा असे टुमटुमीत <laughs> टुमटुमीत एकदम. चाल चल. ए मारायची नाही मामाला, मारायची नाही अशी. बघ तुला चप्पटा देऊ चप्पटा.
बाई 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 वा, बघा घसरते त्याच्यावर.
दे इकडे. ए? ए? दिला ना चप्पटा? नो, असं नाही. कोण आलाय हा?
बघ बघ नको.
म्हणते म्हणते ना, नाही मानणार.
तुला काय पोर माझा ओळखत नाही का ते?
आता बाल्या इचकाना काढतोय तो बघा. नाही नाही मूड देत.
दे इकडे दे. त्याचा
नाही, इचकाना काढाय मूड नाही.
इचका नको चल.
हाल चला.
काय इचका नका बाई, काय अंडील बैल आहे, चल.
चला हट हट.
लोटू लागल.
बहीण सोडली काय? अरे सपरी बघा इथे कशी काढलेली आहे ते बसायला. हे चला हा चल हट चल हट. हम्म. हट. चल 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 चल. सावकाश सावकाश सावकाश. चला हट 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 हट. र्या. चला चला चला. हट बरे हट जा चला. ए कसा आहेस रे तू? मारू नको, मारतो सारा तो. लक्ष्मी ये येईल येईल ती.
हट वर मजा येते. चल ये ये लवकर चल ये. हे बघ चल. हे बघ लक्ष्मीची मम्मीस. लक्ष्मी तिच्या एवढी झाली आता ती बघ. भाईंची पण गुरं आली. नाही हे पार्वती आहे, लक्ष्मी पार्वती. बघ येत आहेत. किसू पण आलेला आहे गुरं लावायला. या.
उत्सव लवकर उठलो म्हणून आलो, झोपून आलो.
हा हा रामकृष्ण अरे मित्रांनो, गावाकडं आहे, गणपतीसाठी आलेलो आहे. आता गुरं लावायला चाललोय मी, किसन. तर किसन तिकडे आहे. आनंद असतो गावाकडं. ए चला या. वा लक्ष्माट, हो लक्ष्मी हट बरे. चला या. चल लटू चल. मागचे पण राहिलेत ना, येतील ते. कसरा बिसरा आहे. या ये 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 चल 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 वर. कशाला मारायला पाहिजे मला? वर वर चल वर चल हट. <laughs> चल. मला कधीच मारणार नाही, अजिबात मारित नाही. चल लोबी काय ती लक्ष्मा. चल वर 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 जायचं आहे, इकडे नाही. गोंजरू का तुला? गोंजरा आहे गोंजरा आहे काय? ठीक आहे. जुनी ओळख आहे बा. चल. <laughs> मला कधीच मारणार नाही, तुला माहिती आहे. मामा संकू मामा. <laughs> चल चल चल, गुत्ती गेली सगळी. चला जाऊया. <clears throat> चला. लय हुशार आहे ती. ते सगळ्या लहानपणीच्या व्हिडिओ आहेत चॅनलवर, बघा नक्की सगळ्यांनी. <laughs> चला हट. धुकाच पसरले.